कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
निधन झाल्यामुळे अशा शोकाकुल वातावरणामध्ये प्रचार करणं योग्य दिसत नसल्यामुळे आजचा हा प्रोग्राम आम्ही कुठल्याही वाजागाजा न करता स्थगित करत आहोत.
तमाम जनतेला विनंती करेल व प्रभाग क्रमांक 3मधील तसंच रेल्वे उत्तर वार्डातील सर्व जनतेला आग्रहाची विनंती करेल की आपण येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय संजू भाऊ यांच्या कमळ या चिन्हावरती आपलं अमूल्य मत देऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी कराल.
येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हावर सर्वांनी भरभरून मतं द्यावे और संजय भाऊ सावकारे यांना विजयी करावं असं मी आव्हान या ठिकाणी.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
प्रभाग क्रमांक 3मध्ये आज भाजपा, शिवसेना, रिपाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचे उमेदवार संजयभाऊ सावकारे यांचा प्रचार होता, परंतु इथं निधन झाल्यामुळे अशा शोकाकुल वातावरणामध्ये प्रचार करणं योग्य दिसत नसल्यामुळे आजचा हा प्रोग्राम आम्ही कुठल्याही वाजागाजा न करता स्थगित करत आहोत. आम्ही घरोघरी जाऊन त्या लोकांना आम्ही त्यांच्या ज्या मतदारांच्या स्लिप्स आहेत त्या देणार आहोत आणि मयताच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना.
प्रभाग क्रमांक 3मध्ये आज भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय भाऊ सावकारे यांचा प्रचार रॅली आम्ही आयोजन केलेलं होतं, पण आत्ता युवराज भाऊंनी जे सांगितलं ते कारण घडलेलं आहे, त्यामुळे आम्ही ते स्थगित केलं आहे. तरी मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला विनंती करेल व प्रभाग क्रमांक 3मधील तसंच रेल्वे उत्तर वार्डातील सर्व जनतेला आग्रहाची विनंती करेल की आपण येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय संजू भाऊ यांच्या कमळ या चिन्हावरती आपलं अमूल्य मत देऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी कराल अशी सर्वांना.
आज शीलरत्न बुद्ध विहाराजवळ आदरणीय संजूभाऊ सावकारे यांच्या 3 नंबर वार्डामध्ये प्रचार रॅलीचं आयोजन केलं होतं, परंतु या वार्डामध्ये काही म्हणजे निधन झाल्यामुळे, दुःखद निधन झाल्यामुळे हा कार्यक्रम इथे स्थगित करण्यात, कोणतेही वाजागाजा न करता स्थगित करण्यात आलेला आहे. तरी रेल्वे उत्तर वार्डातील सर्व नागरिकांना मी एक आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हावर सर्वांनी भरभरून मतं द्यावे और संजय भाऊ सावकारे यांना विजयी करावं, असं मी आवाहन या ठिकाणी.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.